दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष असणारे राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली व अमित ठाकरे यांच्या संकल्पनेतून माननीय आमदार राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय रामदासभाई पाटील यांच्या माध्यमातून एम व्ही रामी रेड्डी फाउंडेशनच्या माध्यमातून सहकार्याने हर घर जल ही या घरोघरी पोहोचवण्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. वावंजे, नितळस, निताळे, चाळ, नागझरी व देवीचा पाडा, घोटकॅम्प, चिरड इत्यादी गावांना होणारा अशुद्ध पाण्याचा पुरवठा यामुळे मानवी जीवनास धोका उद्भवत होता. त्यामुळे सन्माननीय रामदास पाटील यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर मानवी जीवनात उपयुक्त व आरोग्यास लाभदायक असणारी गोष्ट म्हणजे प्युअर प्लांटची मागणी करून त्यात पुनर्वतास नेऊन गावाच्या विकासासाठी शुभारंभ केलेला आहे. नितलस व नितलसच्या शेजारील गावामध्ये अशुद्ध पाण्याचा पुरवठा येत असल्याने नागरिकांनी याबाबत आपली व्यथा रामदास पाटील यांच्याकडे व्यथल्यानंतर रामदास पाटील यांनी पूर्ण संपूर्ण लगतच्या गावांना देखील शुद्ध पाणी मिळावं, पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावं यासाठी प्युअर प्लांटचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाच्या ऐन मोक्यावर मैदानी खेळांमध्ये पटकावणाऱ्या क्रमांकावर झालेल्या शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. तसेच उद्घाटनाच्या प्रसंगी रायगड उपजिल्हा अध्यक्ष माननीय श्री प्रवीणदादा दळवी व कोकण विभागीय रास्ता रस्ते व आस्थापना माननीय श्री संजयजी तन्ना, महाराष्ट्र राज्य रोजगार स्वयंरोजगार चिटणीस माजी सोनी बेबी व सौ वर्षाताई पाचबाई व उपजिल्हा महिला उत्तर रायगड पनवेल तालुका पनवेल अध्यक्ष रेखाताई, पनवेल उपाध्यक्ष माननीय श्री कैलासदादा पाटील व माननीय श्री चिंतामणी शेठ मुनगाजी, उपतालुका अध्यक्ष पनवेल नितलस ग्रामपंचायत सरपंच माननीय श्री देवेंद्र दरे साहेब व नितलस ग्रामपंचायत सदस्य सौ विशाखा, वावंजे विभाग अध्यक्ष अरविंद हरिश्चंद्र पाटील, रिटघर विभाग अध्यक्ष गोपी गुरुनाथ गोपी, वावेघर विभाग अध्यक्ष माननीय श्री नितेश भोईर, उलवे शहर माननीय श्री सुनील कोळी व तसेच श्री मनोज पाटील, माननीय श्री आकाश पाटील व प्रवीण ठोंबरे इतर अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नागरिकांना व इतर गावांना आता या सगळ्या फ्लॉवर प्लांटचा, प्युअर फ्लॉवर प्लांटचा फायदा होणार का, अशा अनेक प्रश्नांवर आपण नेहमीच पाठपुरावा करत असाल असणार आहोत. परंतु विशेष बाब म्हणजे हे की प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे का लक्ष देत नाही, का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना वैयक्तिक ग्राउंड पातळीवर जाऊन या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून लोकांच्या सेवेसाठी असा उपक्रम राबवायची येते ही वेळ येते फाउंडेशनच्या माध्यमातून स्वखर्च झालेला असल्याची बाब पुढे आलेली आहे. आता या सगळ्या गोष्टी असताना सरकार का दुर्लक्ष करत आहे आणि असे कोणकोणते कामं आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस.